नमस्कार, एकमत डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत डॉक्टर अमर घार यांच्याकडे. ते Indian Institute of Technology Kanpur येथील आहेत आणि त्यांचा उद्या जर्मनी दौरा आहे आणि त्यांच्याशी खास बातचीत करणार आहेत आमचे व्यवस्थापकीय संपादक श्री मंगेशजी डोंगरजकर सर.
नमस्कार, एकमत डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं जे निवड झालेली आहे आपल्या प्रोजेक्टसाठी आणि आपण लातूरचं जे नाव रोशन केलेलं आहे, त्याबद्दल आपलं एक तर एकमत परिवाराच्या अनुषंगानं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन. आणि आपली ज्या प्रोजेक्टसाठी निवड झालेली आहे त्याची जरा माहिती आपण सविस्तरपणे आपण द्यावी.
Thank you sir. एकमतनी इथे येऊन आमची मुलाखत घेतल्याबद्दल पहिल्या प्रथम तुमचे खूप आभार. तर लातूरकर म्हणून हा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूपच अभिमानाचा आणि माझ्या आत्तापर्यंतच्या केलेल्या अभ्यास आणि पदासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तर IIT कानपूरमध्ये मी रिसर्च ऑफिसर म्हणून कार्य करतो. हा प्रोजेक्ट जो होता तो आम्ही भारतीय खनिज मंत्रालयाकडे सादर केला होता. प्रोजेक्ट जो बेसिक आहे तो आहे आपल्या रिसायकलिंग मार्केटशी संबंधित. तर भारतामध्ये जे ॲल्युमिनियम मेटल आहे ह्याचं स्क्रॅप मटेरियल खूप मोठ्या प्रमाणात जमा होतं आणि त्याची जी गरज आहे, ॲटोमोबाईल इंडस्ट्री असेल, फार्मसी असेल किंवा बाकी उद्योगधंदे असतील, त्यासाठी जे पर्टिक्युलर ॲल्युमिनियमचं जे ॲलॉय लागतं ते स्क्रॅपमधून सेपरेट करण्यासाठी जी मेथड किंवा जी तंत्रज्ञान पाहिजे ते तंत्रज्ञान आपल्या देशाकडे as a Make in India available नव्हतं. ते तंत्रज्ञान आपल्याला आयदर USA किंवा युरोप कंट्रीजकडून आयात करावं लागत होतं, ज्याची किंमत ही खूप जास्त असल्यामुळे जे उद्योगधंदे आपल्या भारतामध्ये आहेत रिसायकलिंगशी रिलेटेड त्यांच्या ते आउट ऑफ बजेट होतं त्याचं बजेट. त्याला आम्ही पर्याय शोधला. त्याचं बेसिक जे काही रिसर्च आहे ते IIT कानपूरला जे Centre for Laser and Photonics ही आमचं जे डिपार्टमेंट आहे तिथं आम्ही केलं. मागील एक वर्षापासून आम्ही त्यावरती कार्य करत होतो, आमची 5 जणांची टीम. आणि त्याचं बेसिक जे proof as a proof of concept पहिल्यांदा आम्ही तयार केला. त्यामध्ये आम्ही on table experimental lab develop केली आणि त्या लॅबमध्ये हे वर्गीकरण करून दाखवलं. तर लेझर इंड्युस्ड ब्रेकडाऊन स्पेक्ट्रोस्कॉपी ही एक मेथड आहे ज्या मेथडने ॲल्युमिनियम ॲलॉय सॉर्टिंग केली जाते. ह्याचं प्रूफ ऑफ कन्सेप्ट आणि TRL technology readiness level ज्याला म्हटलं जातं, TRL level 4 आम्ही अचीव केलं आमच्या लॅबमध्ये. त्यानंतर हा प्रपोजल खनिज मंत्रालयाला सादर केला. मग प्रथम स्क्रुटनी झाली ती आमचं टेक्निकल बॅकग्राऊंडची आणि प्रूफ ऑफ कन्सेप्टची. त्यानंतर मग जवाहरलाल नेहरू ॲल्युमिनियम रिसर्च सेंटर आहे ह्याच्या अंतर्गत, खनिज मंत्रालयाच्या अंतर्गत नागपूर येथे, तिथे आम्ही ते प्रेझेंट केला.
त्यांच्या लॅबमध्ये परत त्यांना डेमो दिला. आफ्टर that खनिज मंत्रालयाचं फायनल जे सॉर्टिंग म्हणजे ॲनालिसिस असतं प्रोजेक्टवरती, ते दिल्लीला मंत्रालय ऑफिसमध्ये झालं आणि फायनली हा प्रोजेक्ट आम्हाला सँक्शन झाला आहे. तर ह्याच्या थ्रू आमचा प्रयत्न आहे की भारतामध्ये ही टेक्नॉलॉजी विकसित व्हावी, इथल्या उद्योगधंद्यांना पाठबळ मिळावं, कमी पैशामध्ये कमी बजेटमध्ये हे तंत्रज्ञान आपण आपल्या देशात विकसित करू असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कदाचित 2 वर्षामध्ये आमचा प्रोजेक्ट कंप्लीट होईल येणाऱ्या आणि ही टेक्नॉलॉजी आम्ही हँडओव्हर करू इंडस्ट्रीजला.
अच्छा, आता तुमचं किती जणांचं पथक या प्रोजेक्टसाठी चालतं?
आमचं 5 जणांचं पथक आहे. त्याच्यामध्ये वरिष्ठ प्राध्यापक आहेत सोबत आमच्या, Professor P.
कोण कोण आहेत नावं?
K. Panigrahi, professor Pradeep Kumar आमचे हेड ऑफ the departments, त्यानंतर professor Rajshekhar and professor Ibrahim. आमचं जे डिपार्टमेंट आहे याच्यामध्ये प्रत्येक प्रोफेसर्स हा वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी बिलॉंग करतो, त्यांचं स्पेशलायझेशन डिफरंट आहे. जसं प्रोफेसर पानिग्रही मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये एक्सपर्ट आहेत, प्रोफेसर प्रदीप कुमार हे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये एक्सपर्ट आहेत, प्रोफेसर राजशेखर हे जे आहेत ते आपलं सॉफ्टवेअर अँड ॲनालिसिसमध्ये एक्सपर्ट्स आहेत आणि प्रोफेसर इब्राहिम हे एरोस्पेस इंजिनिअरिंगचे प्रोफेसर आहेत आणि मी स्वतः लेझर अँड फोटॉनिक्समध्ये माझं कार्य आहे. तर असा आमचा ग्रुप बनवून आम्ही हा प्रोजेक्ट कंप्लीट करणार आहोत आणि ह्यामध्ये आम्ही नवीन टेक्नॉलॉजी जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग ह्याचा पण समावेश केलेला आहे.
ह्या प्रोजेक्टमधून भारताला आता येत्या काळामध्ये आपण काय अचीव करू शकतो त्याच्यावर?
हां, तर सर असं आहे की आज कंडिशनला रिसायकलिंग जर आपण भारतात करू शकलो तर 95% ॲल्युमिनियम जे आपण खनिजा थ्रू मिळवतो किंवा बाहेरून मागवतो तर त्याची प्राईस खूप जास्त पडते, त्याला लागणारं इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन पण खूप जास्त आहे. जर ही टेक्नॉलॉजी आपण विकसित केली तर आपल्याला ॲल्युमिनियम स्क्रॅपमधून जे पाहिजे तो ॲल्युमिनियम ॲलॉय घेता येईल, जो ऑटोमोबाईल किंवा फार्मसी सेक्टरला वापरता येईल. त्यामुळं आपल्या देशाची ऊर्जेची बचत होईल सगळ्यात महत्त्वाचं. आणि ॲल्युमिनियम स्क्रॅपमधून झाल्यामुळे हे रिसायकलिंग प्रोसेस असल्यामुळे मेटल जे आपल्या ह्याच्यामधून पृथ्वीच्या भूगर्भातून आपण काढतो त्याची पण बचत होईल.
म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा हा प्रोजेक्ट आवश्यक आहे.
पर्यावरणाच्या दृष्टीनं पण हा हो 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 100%.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या प्रोजेक्टसाठी.
Yes sir, yes sir.
असंच लातूरचं नाव आपण पुन्हा.
अजून एक आहे सर, लातूरमध्ये पण आम्ही काम चालू केलेलं आहे काही गोष्टीवरती.
बर,
तर जसं ऊर्जेची गरज प्रत्येक क्षेत्रात वाढलेली आहे.
होय,
आज आपण पाहतोय की पेट्रोल आणि डिझेलच्या ह्याच्या तुलनेमध्ये भारत सरकार बायो CNG आणि इलेक्ट्रिसिटी गाड्यांना प्रमोशन देत आहे. CNGला बायो CNG हा एक चांगला पर्याय झालेला आहे आणि त्याच्यासाठी मी मागील 2 ते 3 वर्षापासून पूर्ण रिसर्च केलेली आहे आणि आता हा प्रोजेक्ट आपण सर्वप्रथम भारतात लातूरमध्ये चालू करत आहोत.
व्हेरी गुड,
त्याचं बेसिक कन्स्ट्रक्शन वर्क पण झालेलं आहे आणि CNGसाठी आमचा BPCL सोबत 15 वर्षाचा करार पण झालेला आहे आणि US, Germany, Belgium इथून आम्ही तंत्रज्ञान मागवत आहोत.
व्हेरी
लवकरच आपल्या इथं हा प्रोजेक्ट चालू होईल आणि बायो CNGमध्ये लातूर पॅटर्न करायचं माझं स्वप्न आहे की आपल्या देशामध्ये बायो CNGची जी टेक्नॉलॉजी आज वापरली जाते त्याच्यापेक्षा आम्ही थोडीशी advance technology with affordable rate implement करायचा प्रयत्न करत आहोत.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या वाटचालीला. लातूरसाठी असंच लातूरचं नाव आपण रोशन करत राहू. जगाच्या पटलावर आपण लातूरचं नाव दिलेलं. एकमत परिवारातर्फे आपल्या खूप खूप शुभेच्छा आपल्याला, आपल्या प्रोजेक्टला शुभेच्छा, आपल्या पथकाला शुभेच्छा.
तर हे होते डॉक्टर अमर घार सर आणि यांच्यासोबत आपण खास बातचीत एकमतच्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी केलेली आहे आणि त्यांना एकमत परिवाराच्या वतीने आपण खूप खूप शुभेच्छा देऊयात.
Thanks for watching Ekmat Digital.